नमस्कार मंडळी, पुन्हा स्वागत आहे आपलं Omkar Ghanekar Vlogsमध्ये. आहे फाटली छत्री दिसते वाटते माझी. तर आपण आलोय आता पाद्यपूजनला. तर चिंतामणी आणि मुंबईच्या राजाचं आज पाद्यपूजन आहे. पाऊस खूपच आहे. मी आणि अक्षय आलोय. तर तुम्हाला काहीच न म्हणजे आपण जास्ती काय बोलणार नाही, तर तुम्हाला दाखवतो सगळं काय काय चाललंय तिकडे. चला.
चिंतामणीचा
विजय असो. चला सहाय्यक आणि कार्यक्रमी कृपया खाली बसून घ्या, नाहीतर खाली बसून घ्या, खाली बसून घ्या.
चिंतामणीला आपल्याला जरा जास्तीच पाऊस होता म्हणून आपण आता मुंबईच्या राजाला चाललोय. बघा तुम्ही, खूप खूपच.
अग तुटला माझा पदर बाई मी नव्हते भानात, अग तुटला माझा पदर बाई मी नव्हते भानात.
अंगारों का अंबर सा लगता है।
तर जसं तुम्ही आता बघितलं, आपण मुंबईच्या गणपतीच्या पाठ्यपूजनाला गेलेलो, कारण चिंतामणीला फारच गर्दी होती. गणेश गल्लीच्या आपण गणपतीला पाठ्यपूजन केलं, खूप मजा आली. आता जास्ती आपण जरा जवळ राहतो ना, म्हणून थोडं लवकर चाललो आहे आपण, नाहीतर थांबले असतो आपण. आता भेटूया नेक्स्ट व्लॉग ब्लॉगमध्ये लवकरच. चला.